मंचर नगरपंचायत निवडणूक प्रभाग क्रमांक 4 या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार विकास जाधव या ठिकाणी उभे आहेत. तसं पाहायला गेलं तर विकास जाधव चेहरा एक प्रशासकीय अनुभव असलेला चेहरा म्हणून लोकांसमोर आलेला आहे. या उमेदवारासाठी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे हे लोकांच्या घरापर्यंत पोहोचले, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावरून ह्या उमेदवाराची प्रशासकीय ताकद ही या ठिकाणच्या मतदारांना समजली. शेकडो कोटीची कामं ही शरददादांनी त्यांच्या जुन्नर मतदारसंघात केली आहे. काळामध्ये हा उमेदवार या ठिकाणी विकास कामं करेल, डेव्हलपमेंट करेल असं आता बोललं जात आहे. आपल्यासोबत विकास जाधव आहेत. कशा पद्धतीने या प्रभाग क्रमांक 4च्या विकासासाठी तुम्ही काम करणार आहात, काय तुमची नियोजित आराखडा आहे, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या प्रेरणेने, तसेच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या मनातील मुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे, किल्ले शिवनेरीचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे व मंचर नगरीचे आदर्श सरपंच कोरोना योद्धा दत्ताभाऊ गांजाळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंचर नगर पंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025-26ला सामोरे जात आहोत. श्री पंचलिंगेश्वर देवस्थानासाठी माननीय आमदार शरददादा सोनवणे व एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून आत्ताच आम्ही 20 लक्ष निधी मंजूर केलेला आहे आणि भविष्यकाळातही ह्या देवस्थानचं सुशोभीकरण करणे, इतर बाकीची कामं करणे, सभागृह करणे यासाठी आम्ही निश्चितच लक्ष देणार आहे, ह्या गोष्टीवर भर देणार आहे. या ठिकाणी बिबट्याचा प्रश्न ज्वलंत आहे, फार गंभीर आहे. ह्यासाठी आदर्श सरपंच दत्ताभाऊ यांनी पाठीमागं आंदोलन केलं होतं. प्रत्यक्षात भक्ष्य म्हणून ते त्याच्या पिंजऱ्यामध्ये बसले होते, त्यांच्यासोबत मी होतो. इथून पुढं बिबट्याच्याच याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त पिंजरे कसे लावता येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. यांच्याशी सगळ्यांशी प्रभागातील असतील, या भागातील असतील, तसेच संपूर्ण शहरातील रस्त्यांच्या बाबतीत जे प्रलंबित रस्ते आहेत किंवा नव्याने जे रस्ते करावयाचे आहेत त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक लोकांना विचारात घेऊन त्यांच्याशी विचारविनिमय करून त्याच्यातून मार्ग काढत आम्ही रस्त्यांची कामे पूर्ण करणार आहोत.
नगराध्यक्षपदाच्या ज्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवार आहेत राजश्रीताई गांजाळे यासोबत आहेत, काय सांगा ताई, प्रभागामध्ये फिरल्या, कशा पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, काय भावना आहेत लोकांच्या ठिकाणच्या?
नमस्कार, मी राजश्री दत्ताभाऊ गांजाळे, शिवसेना पक्षाचे अधिकृत नगर अध्यक्षपदाचे उमेदवार.
मी आता प्रभाग क्रमांक 4मध्ये फिरत आहे आणि इथल्या लोकांच्या समस्याही जाणून घेतलेल्या आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. भाऊंची जी कामं आहेत ती कामं भाऊंची सगळ्यांच्या हृदयात आहेत आणि तो भाऊंचा वसा इथून पुढं अविरतपणे आम्ही दोघंही चालवणार आहोत. आणि येथील समस्या म्हणजे घनकचरा असेल, रस्ते असतील आणि बिबट प्रश्न असेल तर त्याच्यावरती आमच्या उपाययोजना नक्कीच पुढं आकारल्या जाणार आहेत.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर घनकचरा व्यवस्थापन असेल, बिबट प्रश्न असेल, त्याचबरोबर काही कच्च्या रस्त्याचे प्रश्न असेल, पंचलिंगेश्वर देवस्थान या ठिकाणी विकास कामं असतील, ही सगळी कामं येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत असं या ठिकाणी विकास जाधव यांनी सांगितले आहेत. प्रशासकीय माहिती असल्याकारणाने येणाऱ्या काळामध्ये ही कामं ते नक्की करतील असं या ठिकाणच्या मतदारांचा विश्वास आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.